हॅलो डिअर स्टुडंट्स, इंग्रजी अवघड जात आहे ना? का जात आहे माहिती आहे का? कारण तुम्हाला ही चाची नावाची TRICK जी आहे ती तुम्हाला माहितीच नाही आहे. या चाची ट्रिकच्या मदतीनं तुम्ही अनेक इंग्रजी वाक्य, मोठे मोठे वाक्य तुम्ही तयार करू शकणार आहात. कदाचित छोटे वाक्य तुम्हाला बनवता येत असतील, परंतु मोठे वाक्य बनवत असताना प्रॉब्लेम येतो, लिहित असताना प्रॉब्लेम येतो की नेमकं आपण काय आणि कुठे लिहायला हवं. जसं की पहा, इथे काही मी तीन उदाहरणं दिलेली आहेत तुम्हाला. आता यातले तुम्ही मला सांगायचं आहे की गेस करा, पहिले ऑब्झर्व करा आणि पहा की यामधले कोणते वाक्य बरोबर आहे आणि कोणते वाक्य चूक आहे. सी here, वाक्याचा अर्थ बघूया. My father's name is Kishore. माझ्या वडिलांचं नाव किशोर आहे. दुसरं वाक्य आहे माय ब्रदर्स नेम्स आर, म्हणजे माझ्या भावांची नावं आहेत. सपोज तुम्हाला एकापेक्षा जास्त भाऊ आहेत तर त्या भावांची नावं आहेत. Names are, suppose Rohan, Sohan, Mahesh, कोणते तरी दोन नावं लिहा. ओके, सपोज तुमच्या भावांची नावं आहेत, भावांची नावं. ओके, आता तिसरं एक्झाम्पल बघा. The gate of my school is big. माझ्या शाळेचं गेट मोठं आहे, मोठं आहे. आता पहा, हे तीन वाक्य मी तुम्हाला सांगितले. आता हे पहा, तुम्ही ऑब्झर्व करा आणि ठरवा की हे तीन वाक्यापैकी कोणतं वाक्य चूक आहे आणि कोणतं वाक्य बरोबर आहे. झालात ना कन्फ्यूज? येस, ऑब्वियस आहे कन्फ्यूज होणं. कारण काय माहिती का की आपल्याला नेमका ह्याचा उपयोगच माहिती नसतो, त्यामुळे आपल्याला हे कन्फ्युजन होतं. सो कुठल्याही प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ह्याच त्या सगळ्या मिस्टेक्स असतात ज्या तुमच्या इंग्रजीमध्ये लिखाण करताना होतात आणि मोठे वाक्य बनवताना सुद्धा तुमचे शब्द जे आहेत त्यांची आलटापालट होते. सो ह्या चुका होऊ नयेत म्हणून मी तुमच्यासाठी आज तीन महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे, तीन महत्त्वाचे नियम सांगणार आहे आणि या नियमांच्या नंतर मात्र तुमची अशी कोणतीच चूक होणार नाही. आणि तुम्हाला हे पण समजेल की हे जे तीन वाक्य आहेत ते तीन वाक्य बरोबर आहे का चूक आहे. तर स्टुडंट्स, इथे तुम्ही पाहिलं वडिलांचे नाव चे, ओके. सो इथं पाहिलं तर भावांची नावं ची, इथं चे, इथं ची आणि इथं गेट चे, सॉरी शाळेचं गेट च किंवा चा, ठीक आहे. सो च, चा, ची, ची हे या अर्थाचे जेव्हा वाक्य येत असतात, जसं की थोडक्यात चाची अर्थ असेल, चे, चा, ची, ओके, चाची आपण शॉर्टमध्ये त्याला TRICK केलेली आहे की ज्या वेळेस तुमचा एखादा वाक्याचा अर्थ हा चाची येत असतो तर त्यावेळेस काय अर्थ असतो आणि कसं वाक्य बनवायचं, तर तेव्हा लक्षात घ्या स्टुडंट्स, हा जेव्हा अर्थ येत असतो किंवा इथे जे मी अर्थ दाखवलेले आहेत त्यावेळेस आपण मालकी हक्क सांगत असतो. आपली मालकी आहे, कशाशी आपली मालकी आहे, सो आपण हा मालकी हक्क सांगत असतो. एका नामाचा मालकी हक्क हा दुसऱ्या नामासोबत आपण सांगत असतो. लक्षात घ्या, कुठल्या तरी प्रकारचं इकडे एक नाव असेल, ह्या एका नावाचा मालकी हक्क, लक्षात घ्या, नीट लक्षात घ्यायचं आहे, एका नावाचा मालकी हक्क हा दुसऱ्या एखाद्या नावासोबत जोडलेला असतो. त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे वाक्य लिहावे लागतात. मग त्यासाठी आपण काय करत असतो, तर हे जे आहे ते आपण दोन प्रकारे मालकी हक्क दाखवत असतो. ओके, आता इथं बघा, माझे वडील आहेत, माझ्या वडिलांचं नाव. ओके, सो काय आहे इथे, माय फादर, फादर जे आहेत हे एक नाऊन आहे, बघा एक नाऊन आहे. यांचं मालकी कशाशी आहे किंवा यांचं नाव म्हणजे चाचीचे अर्थ झाला, काय आहे, किशोर आहे, है ना. सो एखादं पोझिशन जेव्हा आपण सांगतो तर त्यावेळेस याच्याशी संबंधित जे वाक्य असतात तर ते आपण चाची ट्रिकने लिहित असतो. मग हे मालकी हक्क किंवा चा आहे, ची आहे. आता चा ची चे काय असतं, हा पेन माझा आहे, है ना, माझा आहे, किंवा हे पेनचं झाकण आहे, पेनचं आहे, मग पेनची मालकी झाली, पेनचं झाकण आहे हे. ओके, कुणाचं झाकण आहे, पेनचं आहे. ओके, सो आता हे नाव आहे, नाव बघा, नेम हा शब्द आहे, नेम हा शब्द सुद्धा एक नाऊनच आहे, बरोबर. सो नेम कुणाचं आहे, फादर. सो फादर हे पण एक नाऊन आहे, म्हणजे एका नावाचा संबंध दुसऱ्या नावाशी दाखवलेला आहे. इथे पण बघा ब्रदर्स, सो भाऊ हे एक नाव आहे, त्याची नावं, नेम हे पण एक नाऊनच आहे. सो दोन नावांचा संबंध सांगण्यासाठी. तशाच प्रकारे इथे बघा the gate, the gate of school, gate कशाचं आहे, शाळेचं आहे. मग शाळेचं गेट आहे, शाळा हे एक नाऊन झालं, गेट हे एक नाऊन झालं. सो तुम्हाला आता समजलं असेल की दोन्ही नाऊनचा काहीतरी एकमेकांशी जेव्हा संबंध सांगितला जातो तेव्हा आपण तो संबंध दोन प्रकारे दाखवत असतो. सो त्यातला पहिला जो प्रकार आहे तर तो आहे apostrophe एस. ओके, जो इथं तुम्हाला दिसत असेल apostrophe एस. ओके, सो आता apostrophe एस आपण कसा लिहितो, तर हा आपण अशा प्रकारे लिहित असतो. म्हणजे हे आहे चिन्ह अपोस्ट्रॉफीचं, कॉमा सारखं चिन्ह, हे अपोस्ट्रॉफीचं चिन्ह आहे आणि त्याच्या पुढे हा एस, याला आपण म्हणतो apostrophe एस. सो आपण एकतर apostrophe एस नी आपण दोन नावामधला संबंध सांगत असतो. मालकी हक्क म्हणण्यापेक्षा आपण मालकी हक्काचा संबंध लिहूया इथं, म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर होईल.
ओके, सो मालकी हक्काचा संबंध जो आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी नामाशी असतो. सो मग हे दर्शवण्यासाठी आपण दोन प्रकारे तो दर्शवतो. पहिला प्रकार पाहिला आपण apostrophe एस आणि दुसरा प्रकार आहे बघा ऑफ. ऑफ हा शब्द, या शब्दानी आणि apostrophe एसनी आपण हा संबंध दाखवत असतो. सो ऑफचा अर्थ सुद्धा असतो चा, ची आणि चे. ओके, चाची चे, चे चाची, सो चच्या भाषेमधले, म्हणून शॉर्ट मध्ये लक्षात ठेवण्यासाठी मी TRICK केलेली आहे चाची. सो चाची TRICK जर तुम्हाला समजली नीट तर तुम्ही कोणतंही वाक्य कशाही पद्धतीचं इंग्रजीत लिहू शकता आणि कुठल्याही बिना चुकीचं, आणि काहीच चूक होणार नाही, काहीच चूक होणार नाही. मग आता तुम्हाला इथे लक्षात आलं असेल बघा, इथे apostrophe एस लावलेला आहे मी. सो यसच्या अगोदर चिन्ह आहे apostrophe एस. इथे चिन्ह जे आहे ते यसच्या नंतर दिलेलं आहे. सो काहींना वाटेल की ही मिस्टेक झाली आहे का मॅडमची, कारण मॅडमनी सांगितले की apostrophe एस हा अशा पद्धतीनं लिहित असतात, तर इथे मी असा लिहिलेला आहे. तशाच प्रकारे इथं बघा, इथं आपल्याला एक शब्द दिसेल ऑफ. ऑफ गेट, गेट कशाचं आहे? शाळेचं आहे. ठीक आहे, म्हणजे एका नावाचा मालकी हक्काचा संबंध दुसऱ्या नावाशी दाखवलेला आहे. सो आता तुमच्या लक्षात येईल की जेव्हा आपल्याला असे संबंध दाखवायचे तेव्हा आपण दोन प्रकारे दाखवतो. एक तर apostrophe एस. मग मॅडम तुम्ही म्हणाल मग हे दुसरं वाक्य चूक आहे का? तर अजिबात नाही. लक्षात घ्या, these all three sentences are right. हे तीनही वाक्य करेक्ट आहे, बरोबर आहे, काहीच चूक नाहीये त्यामध्ये. फक्त आता तुम्हाला नियम माहिती नाहीयेत. सो आता आपण बघूया तीन महत्वाचे नियम. या नियमांच्या आधारे तुमच्या लक्षात येणार आहे की कशा प्रकारे आपण चाची TRICK वापरत असतो. ओके, सो सी here, नियम नंबर 1. सो नियम नंबर 1 काय सांगतो बघा आपल्याला. नियम नंबर 1 मध्ये बघा, जर एखाद्या सजीव नावाचा संबंध जर सांगायचा असेल, बघा सजीव नावाचा संबंध, एखाद्या सजीवाचा संबंध दुसऱ्या एखाद्या नावाशी सांगायचा असेल, सजीवाचा संबंध. आता सजीव हे पण एक नाऊनच असणार आहे. सो सजीवाचा संबंध जर दुसऱ्या नावाशी सांगायचा असेल, ओके, दुसऱ्या नावाशी, तर अशा वेळेस आपण apostrophe एस लावत असतो. ओके, त्यावेळेस काय करायचंय? apostrophe एस लावायचे. जसं की सपोज मला म्हणायचं आहे मोहनचा पेन. बघा, मोहनचा पेन, मोहन नावाचा एक मुलगा आहे, त्याच्याकडे एक पेन आहे. मला सांगायचं आहे की हा पेन मोहनचा पेन आहे. सो मोहनचा पेन असं जेव्हा आपल्याला लिहायचंय तर बघा मोहन काय झाला, हा एक सजीव झाला. ठीक आहे, एक नाऊन पण आहे. मोहन काय आहे, एक नाऊन पण आहे, पण ते नाऊन कसं आहे, सजीव आहे. ओके, लिव्हिंग थिंग आहे, सजीव आहे. आणि पेन हे पण एक नाऊनच आहे, पण इथं पेन कुणाचा आहे, मोहनचा आहे. म्हणजे एका सजीवाचा संबंध दुसऱ्या पेन सोबत आहे. मग असं जेव्हा अर्थ येतो त्यावेळेस आपल्याला हा मोहन शब्द लिहायचा इंग्लिशमध्ये आणि याला द्यायचं आहे चा अर्थासाठी. बघा, चा अर्थासाठी apostrophe S, Mohan's pen. So तुम्ही सेंटेन्स पुढचं कुठलंही असू शकतं. This is Mohan's pen, हा पेन मोहनचा आहे. So Mohan's pen. Suppose श्यामचे ऑफिस, श्यामचे, चे अर्थ आला बघा आता, श्यामचे ऑफिस. सपोज हे श्यामचे ऑफिस आहे. सो श्यामचे ऑफिस, श्याम काय झाला, सजीव झाला. सो श्याम, ओके, हा झाला श्याम. आता श्यामचे ऑफिस आहे, चा असो, चे असो, ची असो, चा असो, थोडक्यात चचाचीची बाराखडी समजा तुम्ही, विशेषतः चाची हा शब्द. ओके, सो लक्षात राहील तुम्हाला चाचीची TRICK. श्यामचे ऑफिस, सो आपल्याला इथं apostrophe एस लिहायचं आहे, श्याम्स ऑफिस. ओके, आता या प्रकारे तुम्ही कोणतंही उदाहरण सांगू शकता. रामची बहीण, राम सिस्टर. ओके, रामची बहीण, राम्स सिस्टर. सो या पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं नाऊन घेऊन जर तुम्ही सांगत असाल तर तुम्ही सांगू शकता सीताचे पुस्तक, सीताज बुक, या पद्धतीनं. सो हे तुम्हाला नियम पहिला समजला असणार आहे. सो आता आपण बघूया दुसरा नियम. ओके, सो सी here, आपण सो एक काम करूया, आपण एक स्क्रीनशॉट घेऊया, म्हणजे लागलीच तुम्हाला दोन्ही नियम मला सांगता येतील. So take a screenshot of this. आता पहा दुसरा नियम, निर्जीव वस्तू जर असेल तर निर्जीव वस्तूचा जर दुसऱ्या नावाशी संबंध सांगायचा असेल तर मात्र त्यावेळेस आपल्याला ऑफ घ्यावं लागतं. बघा इथं आपण मोहन पाहिलं, मोहन, श्याम, माय ब्रदर हे सजीव आहेत, सजीवाचा संबंध सांगतो तेव्हा apostrophe एस घ्यायचं. पण आता इथं जर पाहिलं की निर्जीव वस्तूचा दुसऱ्या वस्तूशी संबंध सांगायचा आहे, निर्जीव वस्तूचा दुसरी वस्तू सजीव असू पण शकते, पण एक वस्तू निर्जीव असायला हवी. सो आता इथं बघा निर्जीव वस्तूचा, जसं की कार, कारचा दरवाजा, कार निर्जीव वस्तू आहे, सो त्याचा संबंध दरवाजाशी सांगितलेला आहे. भारताची राजधानी, कुणाची राजधानी? भारताची. सो भारत हे निर्जीव आहे. पेनचे झाकण, झाकण कशाचे? पेनचं आहे. सो आता अशाच प्रकारे भिंतीचा रंग, पार्कचा फोन. आता यात सजीव निर्जीव वस्तूकडे लक्ष दिलं की तुम्हाला समजेल की आपण नेमका apostrophe एस वापरायचा आहे का ऑफ वापरायचा आहे. चाचीच्या TRICKसाठी काय वापरायचंय? दोनच गोष्टी, apostrophe एस आणि ऑफ. पण कुठे ऑफ वापरायचं, कुठे apostrophe एस वापरायचं आणि apostrophe एसचा अजून एक महत्वाचा वेगळा नियम सुद्धा मी या नियमानंतर सांगणार आहे, तोही नीट लक्षपूर्वक समजून घ्या. आता कारचा दरवाजा, आता तुम्ही सांगितलं मॅडम ऑफ घ्या, पण याच्यात प्रॉब्लेम काय येतो माहिती का? कार आधी घ्यायचं का दरवाजा आधी घ्यायचा? बघा लक्षात ठेवा, जर सजीवांचा संबंध असेल, बघा पहिला शब्द आहे मोहन, तर आपण मोहनच घेतलेला आहे, मोहन्स आणि नंतर दुसरं नाव घेतलेलं आहे पेन. पण जेव्हा निर्जीव वस्तूंचा संबंध सांगितला जातो त्यावेळेस आता आपल्याला कारचा दरवाजा मग कसं घ्यायचं असतं माहिती का? सो बाणाकडे लक्ष द्या, हा दुसरा जो शब्द आहे, दुसरं जे नाव नाही ते अगोदर घ्यायचं आणि त्याच्यापूर्वी सुद्धा द शब्द लिहायचा. बघा द हा शब्द आधी लिहा, the door of, आणि मग हा शब्द घ्यायचा आहे. आता हा चा शब्द जो आहे चा, तो चा साठी आपण काय घेतला? हा चा शब्द आहे, ह्या चा साठी घेतला आपण ऑफ. क्लिअर? सो दरवाजासाठी आपण डोअर घेतलं, ऑफ साठी चा घेतलं आणि आता घ्यायचं आहे the door of car. Car. Clear? So तुम्हाला हे पण समजलं पाहिजे की कोणता शब्द आधी घ्यावा. मोस्ट ऑफ the students इथेच मिस्टेक करतात, जास्तीत जास्त मुलांच्या इथेच चुका होतात. म्हणून the door of car. So car of door असं नाही करायचं, कारचा दरवाजा मग कार ऑफ डोअर असं नाही करायचं, लक्षात घ्या. आपण सलग कुठे करतो? सजीव आल्यावर, पण हे निर्जीव आहे. आता इथं पण निर्जीव आहे, मग काय करायचं? पहिले घ्या राजधानी, नंतर घ्या भारत आणि चा ची चे साठी ऑफ घ्या. सो इथं काय येईल? आणि त्या आता हे सेकंड शब्द आधी घेताना द घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. The capital, the capital of, of हा चाचीचे साठी आणि Bharat capital of India, capital of Maharashtra, Mumbai is the capital of Maharashtra. So अशा प्रकारची उदाहरणं येतील. सो आता तुम्हाला हे एक जास्त कन्फ्युजिंग असेल, मी इथं मुद्दाम हे उदाहरण ठेवलेलं आहे कारण हे सजीव आहे, सजीवासाठी सलग लिहा. मोहनला मोहन घेतलं, पेनला पेन घेतलं, पण इथे असं नाहीये, कारला कार नाही घेतलंय आपण, कार नंतर घ्यायचं आहे. सो आता इथं कसं येईल मग? पेनचे झाकण. सो झाकण आधी घ्या, पेन नंतर घ्या. बघा, दोन बाणांची TRICK आहे ना, दोन बाणांच्या ट्रिकनं 50% इंग्रजी जे आहे ते तुमचं सोपं होतं, लक्षात घ्या. दोन बाणांची TRICK नावाचा आपला एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतो आहे. सो तो व्हिडिओ जरूर पहा. त्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे भाषांतर करायला अजिबात अवघड जाणार नाही, वाक्य मोठं असलं तरी सुद्धा. दोन बाणांची TRICK, ओके, तो पण जरूर व्हिडिओ पहा. ही पण दोन बाणांचीच TRICK आहे, परंतु वेगळी. सो आता झाकण आधी घेऊया. सो the lead, the घ्यायचंय त्याच्यापूर्वी, लीड म्हणजे झाकण. चाचीची साठी घेऊया ऑफ, the lead of, कशाचं? पेनचं, the lid of pen. Clear? So आता तुम्हाला हा नियम समजलाच असणार आहे. चला तर मग ह्या दोन्हीचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट बॉक्समध्ये टाकत असताना विचार करा की सजीवाचा आपण संबंध सांगतो आहोत का निर्जीवाचा. निर्जीवाचा असेल तर ऑफ घ्या, सजीवाचा असेल तर apostrophe घ्या. क्लिअर? दोन्हीचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आता पाहणार आहोत आपण तिसरा महत्वाचा नियम. ओके, नियम नंबर 3. यामध्येच एक ट्विस्ट आहे, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याला तुम्ही नियम 4 पण म्हणू शकता. तोही खूप महत्वाचा आहे आणि इंटरेस्टिंग आहे. सो तो तर तुम्हाला कधीच कोणीच कुठेच सांगणार नाही कदाचित, पण मी तो इथे सांगणार आहे. सो तोही जरूर पहा. सो नियम नंबर 3 बघा. आता काय होतं माहिती का, की कधी कधी अनेक वचनी नावं येतात. अनेक वचनी नाऊन जर आलेलं असेल, आता हा अनेक वचनी नामाच्या वेळेस आपण कशा पद्धतीनं apostrophe लावायला पाहिजे का आपण ऑफ घ्यायला पाहिजे? ओके, सो बघूया आपण. आता समजा उदाहरण असेल मुलांचे हॉस्टेल, मुलांचे वसतिगृह, ठीक आहे, मुलांचे हॉस्टेल. आता इथे आता आपल्याला हा तर रूल माहिती आहे, मूल म्हणजे सजीव, सो सजीव आहे. मग सजीव असलं की आपल्याला माहिती आहे काय घ्यायचंय चाचीच्यासाठी, apostrophe एस घ्यायचं आहे, हो ना, आपण apostrophe एस घेतो. मग आता इथे मुलांचे हॉस्टेल म्हणल्यावर apostrophe घ्यायचं हे माहिती आहे, परंतु हॉस्टेल मुलांचे आहे म्हणजे एकाच मुलाचं हॉस्टेल असेल का? नाही. सो तिथले ऑब्व्हियसली मुलं अनेक असतील. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, हे जे नाऊन आहे आपलं ते अनेक वचनी नाऊन येणार आहे. आता इथे तर अनेक वचनीमध्ये यस आहे शेवटचा, आपल्याला सांगितलेलं आहे सजीव असेल तर apostrophe एस लावा. मग आपण असं करणार का, हा एक यस ठेवायचा, पुन्हा एक apostrophe एस लावायचा. तर बघा हे वाचता येतं का? सो बॉईज ज, बॉईज ज, हे वाचायला जड जातं. त्यामुळे लक्षात घ्या, असे जेव्हा अनेक वचन येतात की अनेक वचनी शब्द असेल आणि तो एस ES लावून अनेक वचनी शब्द होत असेल, लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या, अनेक वचनी शब्द असेल पण एस किंवा ES लावून अनेक वचन होत असेल तर त्यावेळेस अपोस्ट्रॉफी एस लावायचाच नाही, फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचं. सो हा होईल बॉईज हॉस्टेल. काहींना वाटेल, काही जण असे व्हिडिओ स्किप करतात, उड्या मारतात व्हिडिओमध्ये, संयमच नसतो शिकायचा. सो जे उड्या मारतील त्यांना हे अजिबात कळणार नाही, त्यांना वाटेल कदाचित मॅडमचा इथे यस राहिलेला आहे, पण असं अजिबात नाही. मी पहिले जे 3 उदाहरणं दिले ते त्यातही मी तुम्हाला असं एक उदाहरण दिलं होतं. सो बॉईज म्हणजे मुलांचे हॉस्टेल, अनेक वचनी SES, म्हणून आपण फक्त फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह देणार आहोत, फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्या. ओके, जेव्हा अनेक वचनी नामाचा संबंध सांगितला जातो तेव्हा फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचंय, त्याच्यानंतरचा यस पुन्हा लिहायचा नाही. सो अशाच पद्धतीनं सपोज असेल उदाहरण गर्ल्स हॉस्टेल, गर्ल्स, अनेक गर्ल्स आहेत, अनेक गर्ल्सचं हॉस्टेल, मग फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्या, हॉस्टेल लिहा, मुलींची शाळा लिहा, गर्ल्स स्कूल. ओके, सो आता तुम्हाला समजलेलं असेल की गर्ल्स शब्दासाठी आपण कशा पद्धतीनं लिहू शकतो. पण मी तुम्हाला सांगितला नियम की जर SES लावून अनेक वचन होत असतील तर हा नियम लागू होतो. परंतु बघा आता याला एक ट्विस्ट आहे. ओके, आता आपण थोडंसं हे मोडूया, इथलं ट्विस्ट बघूया आपण काय होतो तो. सी here, अजून एक ट्विस्ट याच्यामध्ये सांगते मी तुम्हाला. आता काही काही वेळेस काय होतं माहिती का की अनेक वचन असे येतात की ज्याला शेवटी SES नसतो. ओके, जसं की आपल्याला सांगायचं आहे महिलांचे वसतिगृह, महिलांचे हॉस्टेल. आता महिलांचे म्हटल्यावर वुमन शब्द येईल, राईट. सो आता वुमन शब्द जो आहे तो अनेक वचनी वुमन आणि वुमेन्स, राईट. सो आता ह्याला तुम्ही वुमन म्हणा, विमेन म्हणा, उच्चार वेगवेगळे केले जातात या शब्दाचे. सो वुमन, आता वुमन्स म्हणायचं असतं का? याचा अनेक वचन हे असं यस लावून होतं का? अजिबात नाही. सो याचा अनेक वचनी शब्द कसा होतो माहिती का तुम्हाला? सो अनेक वचन होतो याचा, हे झालं एक वचन, याचा अनेक वचन होतं मेन, विमन असंही म्हटलं जातं. सो वुमन हा याचा अनेक वचन असेल. आता हे महिलांचे हॉस्टेल जेव्हा लिहायचं तेव्हा आपण असा शब्द लिहायला हवा, विमेन. आता इथे मात्र अपॉस्ट्रॉफीचं चिन्ह लिहायचंय, विमेन्स हॉस्टेल.
येते लक्षात? हा नियम आणि हा नियम. इथं पण अनेक वचन आहे, पण शेवटी एस एस लागतो ना इथे, त्यामुळे फक्त अपॉस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचं. इथं पण वुमन हा अनेक वचनी शब्द आहे, परंतु इथं एस एस शेवटी येत नाही. आपण मी पाहिलं ना आपण की इथे एस आपण लावून पाहिला तर ज ज दोन वेळेस उच्चार येत होता, ते उच्चार करायला अवघड जातं, म्हणून ही पद्धत आलेली आहे, हेही लक्षात घ्या. सो तशाच प्रकारे वुमन्स असेल, मेन्स असेल, ठीक आहे, मेन्स ऑफिस असेल, मेन्स. सो मेन्स हा शब्द लिहिताना सुद्धा आपल्याला असं लिहावं लागेल, राईट? वुमन्स इथे पण अपोस्ट्रॉफी लिहावं लागेल. ओके, येस. सो आता हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं की सजीवांचा जर उल्लेख असेल तर त्यावेळेस आपल्याला अपोस्ट्रॉफी एस लावावं लागतं. क्लिअर? सो समजा काही काही वेळेस हे जे नावं असतात किंवा हा जो सजीव असतो ना, तर तो सजीव कसा वेगळा येतो आणि मग त्यावेळेस काय लिहावं हा एक प्रश्न पडतो. बघा आता मी तुम्हाला अजून एक वेगळं उदाहरण सांगते इथं, जो की तुम्ही चौथा नियम पण समजू शकता, राईट? नियम नंबर 4, हा 4 नियम नंबर पण समजू शकता, पण याचाच हा भाऊ आहे धाकटा, म्हणून मी याला वेगळं नाव देत नव्हते, पण ठीक आहे, तुम्ही नियम नंबर 4 पण समजू शकता. सपोज असं आलं की आशिषचा पेन, आशिषचा पेन. आता हे जर आपण लिहायला गेलो तर बघा सेम थिंग अशीच इथे तुम्हाला दिसते. सो आशिष, शेवटी श उल्लेख येतो. आता याला जर पुन्हा आपण असं अपोस्ट्रॉफी लावलं तर हे पण उच्चार करायला अवघड जातं. त्यामुळे असं नाव की जेव्हा शेवटी स किंवा श चा उल्लेख येईल, लक्षात ठेवा, स किंवा श चा उल्लेख येईल तर त्यावेळेस चाचीच्या अर्थासाठी फक्त अपोस्ट्रॉफी लिहायचं. काय करायचं? फक्त अपोस्ट्रॉफी चिन्ह द्यायचं. जसं आपण इथे पण बॉईजला देतो तसंच आशिष असेल, सुदेश असेल, सुहास असेल, सो हे जेव्हा शब्द येतील तर त्यावेळेस आपल्याला फक्त अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचं आहे. आशिष पेन. पुन्हा एक वेगळा अपोस्ट्रॉफी द्यायचा नाही आहे. सजीव असेल परंतु तो कोणता सजीव असेल, शेवटी बघा, शेवटी स उच्चार असेल किंवा श उच्चार असेल. ओके, शेवटी स किंवा श उच्चार असेल तर त्यावेळेस आपल्याला फक्त हा अपोस्ट्रॉफी द्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल आता हे आशिषचा पेन झालं, सपोज सुहासचे पुस्तक, सुहासचे पुस्तक है ना, सुहासचे पुस्तक. आता सुहास मग कसं लिहिणार बाबा? सुहास. आता सुहास पेन असं म्हणणार का? इथे एक यस, इथे एक यस असं म्हणणार का? किती हार्ड जातं हे. सो त्यासाठी रूल आलेला आहे की फक्त ह्या शेवटच्या यसलाच अपॉस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचं. आता हे करेक्ट होईल, सुहास पेन, राईट. सो आता तुम्हाला हे येईल का बरं? जसं तुम्ही मला हे कमेंटमध्ये टाकणार आहात तसं हे पण कमेंटमध्ये टाका बरं, बघूया कुणाकुणाचं बरोबर येतं. सतीशचे पैसे, ओके, सतीश हा शो पाहिजे इथे. सतीश, सतीश नावाचा मुलगा आहे, सतीशचे पैसे, मनी, सतीश जवळ काही पैसे आहेत. मोबाईल, सपोज सतीशचा मोबाईल किंवा सतीशचे पैसे. आता सतीश आलेला आहे, मग हा मी नियम शिकवलाय तुम्हाला. आता तुम्ही सतीशचे पैसे कसं लिहाल? सो मला कमेंट बॉक्समध्ये हे उत्तर जरूर लिहून पाठवा. आता पहा, चाची TRICK जी आहे ती मराठीत आजपर्यंत कुणीच आणलेली नाही, अशी ही मी TRICK तुम्हाला इथे सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मराठीमध्ये ही चाची TRICK मराठीतच काय कुठेच चाची TRICK सांगितलेली नाही. यूट्यूबवर पहिल्यांदा आपण या पद्धतीच्या ट्रिकनं मी हे तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करते आहे. सो त्यामुळे ही TRICK जरूर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पाठवा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या मुलांना सुद्धा ही TRICK खूप महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे जरूर व्हिडिओ शेअर करा. एक वेळेस तर लाईक नाही केलं तर चालेल, पण शेअर जरूर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबा. जर नवीन असाल तर दोन्ही गोष्टी करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा, ह्या कमेंटसुद्धा मला जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.